आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. शेतात पीक डौलाने उभं राहत असून त्याची वाढ व निकोपतेसाठी शेतकऱ्यांना कसोशीने लक्ष द्यावं लागणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये पिकाच्या वाढीबरोबरच कीड व अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांना नियोजनही करावं लागणार आहे. सोयाबीन, तूर व कापूस पिकांवर दिसून येणाऱ्या हुमणी अळीच्या धोक्यापासून रक्षण करण्यासाठी काय काळजी घ्यावी तेच पाहूया या व्हिडिओमधून. सोयाबीन, कापूस, तूर पिकांचं बहुभक्षीय हुमणी अळीपासून नुकसान टाळण्यासाठी सातत्याने ही कीड येणाऱ्या भागात बाभूळ, कडुलिंब आणि बोर यांसारख्या झाडांवर कीटकनाशकाची पहिली फवारणी करावी. कीटकनाशकांचा वापर करताना मजुरांना संरक्षण साधने पुरवावीत. गरज भासल्यास दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर तीन आठवड्यांनी करावी. हुमणी अळी पाऊस पडल्यानंतर जमिनीत अंडी देते. ज्वारी, बाजरी, मका, भात, गहू, ऊस, मिरची, मूग, करडई, वांगी, कापूस आणि सूर्यफूल आदी पिकांची मुळे ही अळी फस्त करते. या कारणाने पिके उन्मळून जमिनीवर कोलमडून पडतात. या किडीचा सौम्य प्रादुर्भाव तुरळक ठिकाणीच असल्यास जैविक मित्र बुरशी मेटारायझियम चार मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून पिकाच्या मुळाशी आळवणी करावी किंवा मेटारायझियम एक किलो प्रति शंभर किलो शेणखतात मिसळून प्रति हेक्टरी शेतात फेकावं. मित्र बुरशीचा वापर करताना ओलावा असणं आवश्यक असतं. लक्षणीय प्रादुर्भाव असल्यास व्यवस्थापनाकरता पिफ्रोनिल चाळीस टक्के, इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के दाणेदार पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात देऊन द्रावण खोडांजवळ टाकावं किंवा कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार तेहतीस पूर्णांक तीस किलो किंवा थायोमेथॉक्झाम शून्य पूर्णांक चार टक्के, बायफेन्थ्रिन शून्य पूर्णांक आठ टक्के दाणेदार बारा किलो प्रति हेक्टर किंवा थायोमेथॉक्झाम शून्य पूर्णांक नऊ टक्के, पिफ्रोनिल दोन टक्के दाणेदार बारा ते पंधरा किलो प्रति हेक्टर खोडांजवळ जमिनीत ओलावा असताना मातीत मिसळून द्यावं, असा सल्ला कृषी विभागाने दिलाय. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.